नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्रावणाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि श्रावणानिमित्त आपण चाललोय हरिपूरला. चला तर मग. पुढे आपल्याला अशी कमान दिसेल. फायनली आपण पोहोचलोय Sangameshwar Mandir Haripur येथे. चला तर मग आपण दर्शन घेऊया. इथे पाहू शकता अतिशय सुंदर असं दगडी बांधकाम, त्यानंतर सुंदर अशा दगडी पायऱ्या. इथून आपण पुढे जात राहायचं आहे. प्रेक्षकांनी सांगावं की मंदिरामध्ये असे आरसे का लावले जातात, त्याचं उत्तर सगळ्यांनी कमेंट करून सांगायचं आहे.
हरिपूरचं Sangameshwar Mandir आहे. तिथं कृष्णा वारणा जो नदीचा संगम आहे, म्हणून संगमेश्वर असं नाव प्रसिद्ध आहे देवाचं. रामायणकालीन मंदिर आहे. राम ज्यावेळी अयोध्येतून लंकेला चाललेले होते त्यावेळेला ह्या दंडकारण्यामध्ये इथं प्रभू रामचंद्र राहिलेले होते. त्यांनी सकाळी उठून शिवलिंग स्थापित केलं, त्याची पूजा केली आणि पुढं प्रयाण केलं. हेमाडपंथी बांधणी आहे. याचा गुरुचरित्रामध्ये उल्लेख आहे 15 अध्यायाला. मार्तंडे ऋषींनी जशी कृष्णा वारणा नदीची स्नान करून मनोभावे सेवा केली, शंकर प्रसन्न झाले त्यांना, मार्कंडेय ऋषींना. तर अशा पद्धतीने तुम्ही भक्तांनी सेवा करावी असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
दर श्रावण महिन्यातले चार सोमवार, चार सोमवारपैकी पहिला सोमवार, दुसरा सोमवार, म्हणजे तिसरा सोमवारपासून गर्दी फुल असते एकदम. म्हणजे कसं या अशा रांगेतनं जावं लागतं.
काकांनी सांगितले की महादेवाचं दर्शन हे मंदिराच्या वरूनही होतं. ते नेमकं कसं होतं तेच आपल्याला दाखवतायत.
ह्या गर्दीतून दर्शन घ्यायचं नसेल ती लोक इथे वरती येऊन महादेवाचा नमस्कार करतात. या परिसरामध्ये संत वाहते कृष्णामाई या पिक्चरचं सुद्धा शूटिंग करण्यात आले. सर्व नट नट्या समोरच्या खोलीमध्ये राहत होते शूटिंगच्या दरम्यान.
इकडे ती खोली आहे. मित्रांनो, जेव्हा इथे गर्दी असते तेव्हा आपल्याला दर्शनासाठी काकांनी आपल्याला एक मार्ग दाखवलेला आहे. इथून आपण पायऱ्यांवरती आलो, इकडे आलो, इथून खाली यायचं आणि इथे आल्यानंतर ना इथे असं एक उभा राहण्याचं ठिकाण आहे आणि इथून असं एक ते दर्शनासाठी केलेला मार्ग आहे. जेव्हा गर्दी असते तेव्हा आपण इथून दर्शन करू शकतो.
घेऊ शकतो, व्यवस्थित दर्शन होतं.
या पायऱ्यांच्या वरून आपण यायचं आणि इकडे आलो की इथे जो परिसर आहे त्या परिसरामधून गर्दीच्या वेळे आपल्याला दर्शन घडतं. संपूर्ण दगडी बांधकाम आहे. तुम्ही पाहू शकता की मंदिर किती जुनं आहे. तर मंदिर आहे मंदिर. सोमवारी आता गर्दी होईल म्हणून त्यांनी दर्शनासाठी रांगांची व्यवस्थित सोय केलेली आहे.
म्हणजे जो लग्नामध्ये जे असते ना वाजवतात, हा तो बँड इथं देवाची गाणी म्हणत असत.
वाजवतात ते लग्नातला. अच्छा, म्हणजे गावातला बँड जो आहे तो इथे दर सोमवारी देवाची सेवा करण्यासाठी येतो.
देवाची सेवा करण्यासाठी बँड वाजवत.
वा, बैल गावातील बँड आहे त्याची सेवा असते आणि त्याची गाणी अतिशय फार सुंदर असतात. तर सोमवारी सकाळच्या वेळेला ते असतं. तर जेव्हा श्रावणात तुम्ही सोमवारी सकाळी याल तेव्हा आवर्जून त्याचा आस्वाद घ्या. ही माझ्याकडून आणि काकांच्याकडून विनंती आहे. धन्यवाद. आता संगमाकडे चाललोय, पण ही पाटी बघून जाऊ का नको हा विचार चाललायच. पिंपळाच्या झाडाखाली बसून नाट्याचार्य कैलासवासी गो. प. देवल यांनी जे पहिलं नाटक लिहिलं होतं त्याचं हे पिंपळाचं झाड आहे आणि त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ इथे बांधण्यात आलेलं हे ठिकाण आहे.
नदीचा संगम आहे, कृष्णा आणि वारणा नदी यांचा संगम या ठिकाणी होतो. इकडे आत्ता नाही आहे, आत्ता पावसाने खूप पाणी वाढलंय. पाणी जेव्हा कमी असतं आणि इतर वेळेला जसं की उन्हाळा आणि हिवाळ्याच्या दरम्यान इथे बोटिंग असतं, जे लोकांना इथून संगम वगैरे दाखवतात आणि ते लोक इकडे परत त्यांना इकडे सोडतात. ते त्याच्यासाठी इथे बोटिंग असतं. तर मगरीचा प्रादुर्भाव असू शकतो, तसं मगाशी तुम्ही बोर्ड पाहिला, त्यामुळे इकडे आता बोटिंग बंद आहे सध्या. बोटी सगळ्या इकडे आहेत. तुम्हाला फार हा हे पहा दिसतंय का, इकडे बोटी सगळ्या लावून आहेत. मच्छीमार आपलं संध्याकाळचं नियोजन करत आहेत. त्यांना बहुतेक त्यांच्या लक्षात नाही आहे की आता श्रावण सुरू झाला आहे, श्रावण विसरलं त्यांनी. छान म्हैस, तिला काय मगरे वगैरेची भीती नसल्यामुळे ती निवांत एन्जॉय करताय, त्याचं त्याचं आयुष्य जगत आहे ते छान. ते फार मजा चाललंय त्याचं. इकडे पाहिला शकता, इकडे खूप असं वातावरण आहे सुंदर. हरिपूरमध्ये संगम सोडून अजून काय आहे जे आपल्याला पाहता येईल आणि लोकांना दाखवता येईल, ते जे काय सर्व आहे ते मला कमेंटमध्ये सांगा.